हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता अपेक्षा शाळेला गेली आहे, नेहमीप्रमाणे सक्षम ट्युशनला गेलेला आहे आणि सकाळची क्लिनिंग वगैरे माझं सगळं आटपून झालेलं आहे. आता मला नाश्ता वगैरे बनवायचा आहे, स्वयंपाक वगैरे व्हायचा आहे माझा. तर आता ते सगळं करून घेते मी. तर आता मग मी नाश्ता बनवायला घेतला होता. तर नाश्त्यात विशेष काही असं नव्हतं, तर फक्त पराठाच बनवत होती मी. तर सकाळी अपेक्षाला टिफिनमध्ये फुलकोबीची भाजी आणि चपाती करून दिली होती मी. तर तेव्हाच थोडं पीठ ना जास्ती मळून घेतलं होतं मी, म्हणजे नंतर मग पोळ्या वगैरे करायला जसं होऊन जाईल, तर म्हणून जास्तीचं पीठ भिजवलेलं होतं. तर आता त्याचेच मग पराठे करायला घेतले होते मी. तर तेच भिजवलेल्या पिठाचा गोळा घेऊन छोटी पोळी लाटून घेतली, त्यावर थोडं तेल लावून घेतलं मी. त्यानंतर मग थोडा पास्ता मसाला टाकला, तर तो हाताने व्यवस्थित पोळीवर पसरवून घेतला. तर चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो नव्हतं, नाहीतर ते जर टाकलं तर अजून पराठा छान स्वादिष्ट लागतो. असाही पराठा छान वाटतो हा पास्ता मसाला जरी टाकला तरी. तर आपण चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो असलं तर अजून छान वाटतो. तर त्याची त्रिकोणी घडी करून त्रिकोणी पराठा लाटून घेतला आणि मग तव्यावर छान दोन्ही बाजूनी त्याला तेल लावून थोडा कडक असा मी पराठा शेकून घेतला. तर दोन्ही बाजूनी मी थोडा जास्त खरपूस असा तो शेकून घेतला, म्हणजे छान कडक बनतो आणि खायलाही खूप छान लागतो. तर हे देखील मॉर्निंग वॉकवरून आले होते आणि ऑफिससाठी रेडी झाले होते. तर मग त्यांना नाश्ता वगैरे देऊन दिला मी आधी आणि मग बाकीचे पराठे करायला घेतले. तर आता चला मीही नाश्ता करून घेते. तर हा पराठा आपण एखाद्या चटणीसोबत, सॉससोबत किंवा मग लोणच्यासोबतही खाऊ शकतो. तर घरी दही होतं, म्हणजे मी बनवलेलंच होतं घरी, तर त्यासोबतच मग मी पराठा वगैरे खाऊन घेतला. तर TV बघता बघताच मग नाश्ता वगैरे करत बसली होती मी थोडा वेळ. तर तेवढ्यामध्ये मग सक्षमही आला होता. तर मग त्यालाही मी नाश्ता वगैरे देऊन दिला आणि मग नाश्ता वगैरे केला आणि थोडा वेळ होता त्याला जायला कॉलेजमध्ये, तर बसला होता तोही मग TV वगैरे बघत थोडा वेळ. तर त्यानंतर मग मी स्वयंपाक वगैरे करायला घेतला. तर डाळ तांदळाचा कुकर वगैरे लावून घेतला.
तर एका गॅसवर डाळ तांदळाचा कुकर लावून घेतला आणि एकीकडे थोडे शेंगदाणे भाजायला ठेवले होते मी, कारण थोडा शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा होता मला आणि थोडे भाजलेले शेंगदाणे ठेवायचे होते वेगळे, त्याच्यासाठी मग शेंगदाणे भाजायला ठेवले. आणि एकीकडे गॅसवर थोडं दूध कोमट करायला ठेवलं होतं मी, कारण मला थोडं दही टाकायचं होतं, कारण आता दही संपलेलं होतं, म्हणजे नाश्त्यामध्ये वगैरे आम्ही घेतलं होतं पराठ्यांसोबत. तर थोडं दूध होतं शिल्लक घरी, तर म्हटलं थोडं दही टाकून घेते. आणि भाजी शिमला मिरचीची करायची होती, तर ते थोडं चिरायला घेतलं मी. आणि 3 शेगडीची गॅस असल्यामुळे भरपूर फायदेशीर असते, भरपूर गोष्टी एकाच वेळी होऊन जातात माझ्या.
तर आत्ताच भाजी वगैरे फोडणी टाकून झाली माझी आणि आता थोडा व्हिडिओ मला अपलोडला टाकायचा आहे, तर तेच थोडंसं काम करून घेते आणि थोड्या वेळाने भेटते मग मी तुम्हाला.
तर इकडे भाजी रेडी झाली होती माझी. तर शिमला मिरचीमध्ये थोडंसं बेसन घालून भाजी बनवली होती मी, तर छान वाटते ही भाजी खायला. तर याची रेसिपी मी शॉर्टवरती अपलोड केलेली आहे आपल्या याच चॅनलवरती, तर तुम्ही तिथे चेक करू शकता. अगदी डिटेलमध्ये रेसिपी शेअर केली आहे मी तिथे. आणि मग त्यासोबत ना थोडी डाळही मी बनवली होती फोडणीची, कारण ती कोरडी भाजी होती, तर थोडीशी मग डाळ पाहिजेच त्याच्यासोबत, म्हणून त्याला थोडा तडका देऊन दिला. आणि त्यानंतर मग दही टाकायला घेतलं. तर मग अशी दूध गरम केलं तर ते कोमट व्हायचं, तर थोडं जास्तच गरम झालं होतं, म्हणून मग त्याला थोडं नॉर्मल होऊ दिलं मी. आणि आता मग त्यामध्ये थोडं दही घातलं आणि त्याला छान फिरवून झाकण ठेवून मी ठेवून देणार. तर संध्याकाळपर्यंत छान दही सेट होऊन जातं.
तर या भुईमुंगाच्या शेंगा याला ना कुकरमध्ये आता मला उकळायला ठेवायचं आहे. सकाळी छान वॉश करून ठेवलेल्या होत्या, कारण भरपूर माती असते याच्यामध्ये, तर त्या वॉश करून ठेवल्या होत्या. आता कुकरला लावून घेते मी.
सकाळी हे मॉर्निंग वॉकवरून आले तेव्हा भुईमुंगाच्या शेंगा घेऊन आले होते, तर तेव्हाच मी 5-6 पाण्याने त्याला छान वॉश करून ठेवलं होतं. मात्र कुकर रिकामा नव्हता, कारण डाळ तांदूळ मांडले होते त्याच्यामध्ये, तर आता रिकामा झाला होता म्हणून मग शेंगा मी त्यात उकळायला मांडल्या. तर आधी त्याला छान 5-6 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलं होतं, कारण भरपूर माती असते त्याला. तर त्यानंतर थोडं मीठ आणि पाणी टाकून त्याला उकळायला ठेवलं आणि त्यामध्ये थोडं मीठ जास्तच टाकावं लागतं, तेव्हाच त्या शेंगा खायला छान रुचकर वाटतात. आणि नंतर इकडे शेंगदाणे थंड झाले होते भाजलेले, तर एका भरणीमध्ये थोडे भरून घेतले मी, म्हणजे भाजलेले शेंगदाणे खायला छान वाटतात. आणि मग बाकीच्या शेंगदाण्याचा मी थोडी जाडसर त्याची भरट करून घेतली, कारण भाज्यांना वगैरे लावायला शेंगदाण्याचा कूट लागतो, तर आता घरी काहीच नव्हता, तर तेच थोडासा मग कूट त्याला ना बंद चालू बंद चालू असं करत मी त्याची जाडसर भरट करून घेतली, कारण भाज्यांमध्ये वगैरे पण लागत असते, म्हणून थोडी करून ठेवली की वेळेवर आपली जास्त काही धावपळ वगैरे होत नाही. नंतर मग मी लसूण सोलायला घेतलं, कारण अद्रक लसूणची पेस्ट पण नव्हती घरी आणि फोडणी वगैरे द्यायला, जसं दाल तडका वगैरे बनवायला, भेंडीच्या भाजीला वगैरे लसूण लागतंच, म्हणून मग थोडं लसूण सोलायला घेतलं. तर खूप जास्त नाही पण आठवडाभर पुरेल एवढं मी अद्रक लसूणची पेस्ट आणि थोडं लसूण वगैरे सोलून ठेवत असते. तर कधी कधी कामाची धावपळ असते सकाळच्या वेळेस वगैरे आणि कधी तर लाईन वगैरे पण गेलेली असते काही कारणामुळे वगैरे, तर त्यावेळी असं अद्रक लसूण वगैरे थोडं पेस्ट वगैरे करून ठेवली की बरं पडतं. कारण ग्रेव्हीची वगैरे भाजी म्हटली थोडी रस्स्याची वगैरे तर त्याला अद्रक लसूण लागतच असतं. तर आधी शेंगदाणे बारीक करून घेतले मी मिक्सरच्या पॉटमध्ये आणि नंतर मग अद्रक लसूण त्याच पॉटमध्ये बारीक केलं, कारण आधी अद्रक लसूण केलं की मग तो धुवून जरी ठेवला पॉट तरी जोपर्यंत चांगला वाळत नाही तोपर्यंत त्यातला स्मेल अद्रक लसूणचा जात नाही. त्यामुळे आधी शेंगदाणे बारीक केले, नंतर मग त्याच पॉटमध्ये अद्रक लसूणची पेस्ट मी करून घेतली आणि मग मिक्सरवरूनही थोडा हात फिरवून घेतला, त्यालाही छान पुसून घेतलं. तर मग तेवढे कामं झाले तोपर्यंत मग अपेक्षाही आली होती. तर अपेक्षा ना क्लासची मॉनिटर बनलेली होती. तर बघा हा बॅच लागलेला आहे तिला, तर क्लास मॉनिटरचा. तर तेच मी तिला विचारत होती की किती दिवसासाठी वगैरे तू बनलेली आहे, तर ती म्हणाली 15 दिवसासाठी ती मॉनिटर बनलेली आहे.
की.
आणि मग मी थोडं मजा करत होती तिच्यासोबत की अपेक्षा तुला क्लासमध्ये सगळे ऐकतात का वगैरे. तर बघा कशी बघत होती ती. <laughs> तर ना चला आता ती शाळेतनं आलेली आहे आणि आल्यानंतर थोडीशी थकलेली असते ती, तर थोडी आरामात बसून जाते ती आल्यानंतर, काहीच करत नाही थोडा वेळ तरी. तर आल्यानंतर थोड्याशा गप्पा गोष्टी सुरू असतात तिच्या माझ्यासोबत आल्यानंतर शाळेतनं. तर आज शाळेत काय झालं काय नाही तर ते सगळं सांगणं सुरू असतं तिचं रोजच.
फिरायला जाऊ का?
पाहू आता, पाऊस नाही आला तर जाऊ, पाऊस आला तर कसं जाणार? सगळं तिथे पण चिकचिक राहते ना, सगळं ओलं ओलं पूर्ण.
तर टॉवेल वगैरे वाळले होते तर तेही घडी करून मी आत घेऊन घेतले, कारण आजकाल म्हणजे असं होऊन राहिलेलं आहे की संध्याकाळ झाली म्हणजे 4 वगैरे वाजले की सारखा पाऊस येत आहे 3-4 दिवसापासनं. आणि अपेक्षाची थोडीशी माझ्या मागे लुडबुड सुरू होती की प्रदर्शनी बघायला चल म्हणून, आणि सारखा पाऊस येत आहे, त्यामुळे मी तिला म्हटलं की बघू मग. तर ही डांबर गोळी मागे मी कपाटात ठेवली होती, म्हणजे कपड्यांचा कुबट स्मेल वगैरे येऊ नये म्हणून. तर बघा आता साईजला ना थोडी छोटी झाली होती आणि काही दिवसानंतर ती एकदम छोटी होऊन जाणार.
तर अशा शेंगा ना मला खूप आवडतात.
तर शेंगा छान उकळून झाल्या होत्या आणि जे मीठ टाकलं होतं मी शेंगा उकळताना तर तेही छान आतमध्ये गेलेलं होतं. आणि ते मीठ जेव्हा व्यवस्थित होतं ना तर तशा शेंगा खायला खरंच खूप छान लागतात. म्हणजे त्या शेंगा ना अगदी अशा चोखायला म्हणतात ना, तर खूप छान वाटतात. तो जो रस पितो ना आपण, तर तशा शेंगा मला खूप आवडतात. तर छान झाल्या होत्या अगदी आणि त्यामध्ये मीठ वगैरेही अगदी व्यवस्थित झालं होतं. तर मुलांनाही आवडतात, यांना देखील, म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच आवडतात ह्या शेंगा अशा. कधी कधी अशा उकळून भाजून घेत असते मी, पण मला सहसा ह्या अशा उकळलेल्या शेंगा जास्त आवडतात भाजल्यापेक्षा. तर चला आता मी थोड्या शेंगा घेतल्या आणि निवांत आता थोड्या खाऊन घेणार, कारण शेंगा खायचं म्हटलं की थोडासा आरामातच वेळ हवा असतो, तेव्हाच त्या खाल्ल्यासारख्या वाटतात. चालता फिरता आपण एक एक खातो म्हटलं तर तेवढ्या काही म्हणजे खाल्ल्यासारख्या वाटत नाही. छान आता निवांत बसली मी, म्हटलं चला आता खाऊन घेते, नाही तर कधी कधी अशी धावपळ असते कामाची की वेळ पडली तर ते सगळं उकळूनही असलं तरी खायला वेळ मिळत नाही. तर तुम्हालाही अशा भुईमुंगाच्या शेंगा उकळलेल्या आवडतात का नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल तर ते त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.